नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲपमध्ये अर्ज केलेले आहे त्या सर्व महिलांचे अर्ज हे पेंडिंगमध्ये येत आहे. तर येथे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला पेंडिंग अर्ज हा शो होत असेल. आता तुमचा अर्ज केव्हा मंजूर होणार आहे याबद्दलसुद्धा तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. आणि हा जो पेंडिंगचा प्रॉब्लेम आहे तो केव्हा दूर होणार आहे आणि जे लाभार्थी या योजनेसाठी पात्र राहतील त्यांची यादी केव्हा प्रकाशित होणार आहेत आणि यानंतर म्हणजे सर्वात महत्त्वाचे म्हणजे पहिली यादी केव्हा लागणार आहे आणि हे पैसे केव्हा येणार आहेत, तर या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण घेऊन येत असतो. तर मित्रांनो, नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून ज्या महिलांचे अर्ज सबमिट झालेले आहेत अशा सर्व महिलांचे अर्ज सध्या पेंडिंगमध्ये दाखवत आहे. तर आता अशा महिलांचे अर्ज अप्रुव्हल करण्यासाठी आणि मंजूर करून घेण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढण्यात आलेला आहे. या जी आर अंतर्गत बारा मोठे बदल करण्यात आलेले आहेत. तर या अगोदर ज्या महिलांना लाभ मिळत नव्हता तर अशासुद्धा महिलांना आता लाभ मिळणार आहे. एकही महिला या योजनेअंतर्गत राहू नये याचीसुद्धा काळजी इथे घेण्यात आलेली आहे. आणि या योजनेमध्ये जे काही बदल करण्यात आले आहेत तर कोणकोणते बदल करण्यात आलेले आहे, तर नवविवाहित महिलेलासुद्धा येथे लाभ दिला जाणार आहे, याबद्दलसुद्धा माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांचे अर्ज हे पेंडिंगमध्ये शो होत आहे अशा महिलांचे अर्ज मंजूर करण्यासाठी गाव पातळीवर एक समिती नेमण्यात येणार आहे. आता या समितीमध्ये ग्रामसेवक असणार आहेत, अंगणवाडी सेविका असणार आहेत, अंगणवाडी सचिव असणार आहेत, यानंतर ग्राम रोजगार सेवकसुद्धा असणार आहेत आणि इतर काही आशा वर्करसुद्धा असणार आहेत. तसेच ग्रामविकास अधिकारीसुद्धा येथे असणार आहेत आणि या योजनेअंतर्गत जे काही अधिकारी आहे ते सर्व अधिकारी इथे असणार आहेत. तर ग्रामपंचायत अंतर्गत ज्या काही अधिकाऱ्यांची नेमणूक होईल तर ते अधिकारी येथे असणार आहेत. तर ग्रामपंचायत अंतर्गत ज्या काही महिला अर्ज करतील तर या अर्जांची तपासणी ही ही समिती करणार आहे आणि या अर्जांमधून ज्या महिला पात्र होणार आहे अशा महिलांचे अर्ज तालुका स्तरावर पाठवले जाणार आहेत आणि हे अर्ज तालुकास्तरीय पाठवल्यानंतर हे अर्ज मंजूर होणार आहेत. आणि यानंतर ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट होणार आहे आणि पेंडिंग होणार आहे अशा महिलांची अंगणवाडीच्या मार्फत एक लिस्ट जारी होणार आहे आणि हे त्रुटी दुरुस्त करण्यासाठी अंगणवाडी सेविका हे मदत करणार आहेत आणि ह्या त्रुट्या दुरुस्त केल्यानंतर पुन्हा अर्ज अंगणवाडी सेविकाकडे येणार आहेत आणि पुन्हा ते अप्रुव्हलसाठी पाठवले जाणार आहेत आणि हे अर्ज मंजूर झाल्यानंतर पैसे हे लाभार्थ्याच्या खात्यात जमा होणार आहेत आणि जो काही पेंडिंगचा प्रॉब्लेम असणार आहे तो दूर होणार आहे. तर मित्रांनो, जे लाभार्थी या योजनेसाठी पात्र झालेले आहेत तर अशा सर्व पात्र लाभार्थ्यांची यादी दर शनिवारी अंगणवाडी आणि ग्रामपंचायतच्या सूचना फलकवरती लावण्यात येणार आहेत. तर तुमच्या ग्रामपंचायतमधून कोणकोणत्या महिला या योजनेसाठी पात्र झालेल्या आहेत तर अशा पात्र महिलांची जी अंतिम यादी आहे ही यादी प्रसिद्ध झाल्यानंतर ही ग्रामपंचायत आणि अंगणवाडी सेविकेच्या सूचना फलकावरती लावण्यात येणार आहे. तर तुम्ही तेथे जाऊन तुम्ही ही यादी बघू शकता. आता तुम्ही म्हणाल या योजनेचे पैसे केव्हा येणार, तर या योजनेचे पैसे डी बी टी मार्फत तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून काल माहिती देण्यात आलेली आहे. तर रक्षाबंधनला गिफ्ट म्हणून या योजनेचे पैसे प्रत्येक महिलेच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर जेवढ्या महिला लाभार्थ्यांचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत आणि ज्या महिला पात्र लाभार्थी यादीमध्ये आलेल्या आहेत तर अशा सर्व महिलांच्या खात्यावरती डी बी टी अंतर्गत रक्षाबंधनला हे पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. आणि ज्या महिलांचे उशिरा अर्ज प्राप्त होतील अशा सर्व लाभार्थ्याच्या खात्यावरती सुद्धा पैसे हे येणार आहेत. तर ज्या महिला जुलैमध्ये अर्ज करतील किंवा ऑगस्टमध्ये अर्ज करतील तर दोन महिन्याचे एकदाच हे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तर जास्तीत जास्त लाभार्थी महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.